लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा आता सुरू झालाय. राज्यात महायुतीच्या जागा निवडून याव्यात यासाठी खुद्द देशाचे पंतप्रधान हे सभा घेत आहेत. तर आता महायुतीच्या सुसाट गाडीला राज्यात खरंखुरं इंजिन मिळालंय. गुढीपाडव्याच्या मेळाव्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्ष अध्यक्ष raj thackrey यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केला होता. त्यानंतर महायुतीच्या गाडीला मनसेचं इंजिन मिळालं होतं. यानंतर आता मनसे पक्ष अध्यक्ष raj thackrey हे मुंबईच्या ऐतिहासिक अशा शिवतीर्थावर जंगी सभा घेणार आहेत. दिनांक सतरा मे रोजी होणाऱ्या या सभेत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील मंचावर उपस्थित असणार आहेत. त्यामुळे दोन हिंदू शेर एकाच मंचावर ही मनसे सैनिकांसाठी मोठी पर्वणी असणार असल्याचं रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी सांगितलंय.
खरं तर खूप चांगला योग आहे की खूप वर्षानंतर दोन हिंदू शेर म्हणजे अर्थात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर हिंदुत्वाचा वारसा जपणारे हिंदू जननायक आदरणीय राजसाहेब ठाकरे तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोन महान व्यक्तिमत्व ऐतिहासिक शिवतीर्थावरती सतरा तारखेला एकाच मंचावरती येणं हा महाराष्ट्रासाठी, देशासाठी, आम्हा महाराष्ट्र सैनिकांसाठी आणि देशातील राज्यातील तमाम जनतेसाठी हा चांगला सुवर्ण योग आहे. आणि ही सभा ऐकण्यासाठी, ही सभा पाहण्यासाठी, हे विचार आत्मसात करायला आमच्यासारख्या सहकारी महाराष्ट्र सैनिकांची, अनेक पदाधिकाऱ्यांची उत्सुकता आहे आणि आम्ही आज त्याचं नियोजन देखील करत आहोत. खरं मी गुढीपाडव्याच्या सभेनंतर जो महायुतीला पाठिंबा दिलेला होता त्यानंतर पूर्णपणे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आमच्या पक्षामध्ये होतं आणि जास्तीत जास्त संख्येने आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी मेहनत करत महायुतीच्या उमेदवारांसाठी काम केलेलं आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की महाराष्ट्र सेनेच्या या पाठिंब्यानंतर अनेक उमेदवार महाराष्ट्र सेनेच्या पाठिंब्यामुळे निवडून येतील, यामध्ये कुठच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही.
दरम्यान या सभेसाठी मनसेचे तीन हजारपेक्षा जास्त पदाधिकारी, कार्यकर्ते हे रायगडमधून निघणार आहेत. या नियोजनासाठी नुकतीच चौक इथल्या हॉटेल स्वराज इथे बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केलं.
खरं तर मी पूर्ण रायगड जिल्ह्याच्या आज आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. कमीत कमी दोन ते तीन हजाराच्या संख्येने आमचे जे सहकारी पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक आहेत हे तिकडे कूच करणार आहेत. तर त्यांना सभास्थळापर्यंत नेण्याकरता एकत्रितपणे कसं जायचं, वातावरण निर्मिती, झेंडे, स्कार्फ आणि एक उत्साहवर्धक वातावरणात एकजुटीने तसंच रेल्वे ट्रेनने अशा दोन्ही दुहेरी मार्गाने नियोजन करण्याकरता आमची बैठक आहे आणि दोन ते तीन हजारच्या संख्येने आम्ही इथून रवाना होणार आहोत.